नमस्कार. आता फकीर बाबाने तर आकाशला त्यांचं बाळ परत आणून दिलेलं असतं आणि इकडे आता भूमीला तिचं बाळ परत मिळालेलं असतं आणि अशी बाळांची अदलाबदल करणाऱ्या रागिणीला भूमी तर आता चांगलेच धडा शिकवणार आहे. भूमीला रागिणीचा खूप राग आलेला असतो, कारण ती तिच्या बाळाच्या जीवाशी खेळलेली असते. आता आकाशला देखील रागिणीचा राग आलेला असतो, तो तिला हॉस्पिटलमधून हकलून देतो. आता भूमी म्हणते, आकाश बघितलंस ना आत्याचा तुझ्या खरा चेहरा, अरे ती बाई कधी बदलूच शकत नाही. तिने आज आपल्या बाळाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, प्रत्यक्ष महादेवच आपल्या मदतीला धावून आले, म्हणून त्या फकीर बाबाने आपलं बाळ आपल्याला परत आणून दिलं. नाहीतर कोणी उचलून नेलं असतं, आपल्याला कसं कळलं असतं, कोणीतरी विकून सुद्धा टाकलं असतं आपल्या बाळाला. बाप रे, मला कल्पना देखील करवत नाहीये आकाश काय झालं असतं आपल्या बाळाचं. मी ना आता या रागिणीला सोडणार नाही, तिचा जीवच घेणार आहे. आकाश म्हणतो, भूमी शांत हो, तू आता अशी चिडचिड करू नकोस, कारण आता तुझं मोठं ऑपरेशन झालं आहे. आकाश म्हणतो, मला सुद्धा त्या बाईचा खूप राग आला आहे, आता माझ्या ती डोक्यातच गेली आहे. मला वाटलं ही बाई खरंच सुधारली, पण नाही ग भूमी, ही कधी सुधारू शकत नाही. भूमी म्हणते, मला माहीत होतं ही बाई कधीच सुधारणार नाही, कारण ती सुधारण्याच्या लायकीचीच नाही आहे. त्यानंतर आता इथे आजीला सुद्धा कळतं की रागिणीने काय कांड केलं आहे ते. आता आजीला रागिणीचा खूप राग येतो. रागिणीला हॉस्पिटलमधून हकलून दिल्यावर रागिणी घरात येते. रागिणी घरात आल्या आल्या आजी म्हणते, तू कशाला आली आहेस इथे? माझ्या भूमीच्या बाळाला किडनॅप केलं होतंस ना तू, आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती हो, तुला या घरात थारा नाही. लगेच रागिणी आजीचे पाय पकडते आणि म्हणते, नाही आई असं करू नकोस, आई मला घराबाहेर काढू नकोस, अगं चुकलं माझं, मी असं नाही करणार. आजी म्हणते, नाही तू कधी सुधारू शकत नाहीस, मला माहीत होतं तू कधीच सुधारणार नाहीस, तरीसुद्धा आकाशने तुला घरात घेतलं, आकाशने माझं ऐकलं नाही. आता आकाशचे सुद्धा डोळे उघडले आहेत. आकाशनेच मला सांगितलं, ती बाई आता मी तिला हॉस्पिटलमधून बाहेर काढलं आहे, ती आता घरात येईल, तिला घरात घेऊ नकोस आणि माझीसुद्धा इच्छा नाही आहे तुझं तोंड बघण्याची. आमच्या या महाजनांच्या वारसावर तू उठलीस, वारसाला मारण्याचा प्रयत्न केलास, काय बाई आहेस ग तू, चल निघ इथून, तुला थारा नाही. आता पौर्णिमाला सुद्धा ही बातमी लागलेली असते. पौर्णिमा म्हणते, काय मूर्ख बाई आहे नाही रागिणी पटवर्धन, प्लॅन करायचे तर जरा नीट तरी करायचे, असे तोंडावर पडण्याचे प्लॅन कशाला करायचे, सगळे प्लॅन ना हिचे फुसकेच असतात असं नीलांबरी म्हणते. पौर्णिमा म्हणते, बरं झालं त्या प्लॅनमध्ये मी सहभागी नव्हती, नाहीतर या आकाशभूमीने मला सुद्धा घराबाहेर काढायला कमी केलं नसतं. ही म्हातारी सुद्धा दिसते तशी नाहीये, बघ आता स्वतःच्या लेकीला कशी बाहेर काढते. नीलांबरी म्हणते, हो ना, बघ ना, म्हातारीला जोरच चढलाय.
तर आता रागिणी आजीचे पाय पडत असते, पण आजी काही ऐकायला तयार नसते. इकडे भूमी आकाशला विचारते, आकाश त्या बाईला घरात घ्यायचं नाही, आत्ताच्या आत्ता तिला आपल्या घरातून जायला सांग. आकाश म्हणतो, मी आजीला सांगितलं आहे, ती बाई घरात आली की तिला घरात घेऊ नकोस. भूमी म्हणते, माझ्या बाळाला संपवायला निघालेली काय, आता मी हिला कशी शिक्षा देते बघ. आता घरी कधी जायचंय आपण आकाश, कधी डिस्चार्ज मिळणार आहे? आकाश म्हणतो, थांब आता चेकअपला डॉक्टर आले ना क की मग मी त्यांना विचारतो, तू नको काळजी करूस, आपण लवकरच घरी जाऊ आणि आपलं आता बाळसुद्धा, आपलं बाळ भेटलं आहे ना आपल्याला, मला खूप आनंद झाला आहे. आकाश भूमी खुश असतात. तर इकडे आजीने रागिणीला घराबाहेर हाकललेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.